भ्रष्टाचाराचे आरोप आणि संगमनेरमध्ये थोरात विखे पाटील समर्थक आमने सामने. विखे थोरात या दिग्गजांमधील राजकीय वाद सर्वश्रुत आहे. आता त्यांचे समर्थक देखील आमने सामने यायला लागलेत. आता संगमनेर पंचायत समितीत ग्रामपंचायतीमधील भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून थोरात विखे पाटील समर्थक आमने सामने येत जोरदार राडा झालाय. यावेळी वातावरण तणावपूर्वक झाले होते. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत जोर्वे ग्रामपंचायतीत आर्थिक व्यवहारात अनियमितता व अपहार झाल्याचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात समर्थकांचे म्हणणे आहे. तर ग्रामपंचायतीवर विनाकारण आरोप होत आहेत, हे त्वरित थांबवा असे पालकमंत्री राधाकृष्ण विखे समर्थकांचे म्हणणे आहे. यावेळी एकमेकांविरोधात जोरदार घोषणाबाजी झाली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जोर्वे ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच प्रीती गोकुळ या विखे पाटील गटाच्या तर उपसरपंच बादशहा बोरकर हे थोरात गटाचे आहेत. गेल्या तीन वर्षांपासून जोर्वे ग्रामपंचायतीवर विखे गटाची सत्ता आहे. यात अनागोंदी कारभार व मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून ग्रामस्थांनी वेळोवेळी आंदोलने करूनही प्रशासनाने दखल घेतली नाही. त्यामुळे पंचायत समितीवर आंदोलन करावे लागले असे थोरात समर्थकांनी सांगितले. तर आमच्यावरील आरोप सिद्ध न झाल्यास आरोप करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी असे सरपंच दिघे म्हणाले आहेत.